नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नोटा रद्द करणं हे सर्वात मोठं स्वच्छता अभियान, जपानमधल्या कोबे इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्पष्टोक्ती. तीस डिसेंबरनंतर काळ्या पैशाबाबत कठोर निर्णय घेण्याची शक्यता पंतप्रधानांकडून व्यक्त. देशातून भ्रष्टाचार उखडून काढण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची नरेंद्र मोदी यांची ग्वाही. प्रामाणिक नागरिकांचं हित जपणार, मात्र कर चुकवेगिरी करणाऱ्यांची गय करणार नाही, पंतप्रधान. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसं चलन उपलब्ध, परिस्थितीवर सरकारचं लक्ष, नागरिकांनी इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा जास्त वापर करावा, अरुण जेटली. राज्यातल्या बँका आणि एटीएम समोर आजही गर्दी, लोकांच्या लांबच लांब रांगा. दहशतवादाविरुद्ध सर्व देशांनी एकत्र येऊन लढा द्यावा, राजनाथ सिंग. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत चौथ्या दिवसअखेर भारताविरुद्ध एकशे त्रेसष्ट धावांची इंग्लंडची आघाडी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाला जनतेनं त्रास सोसूनही पाठिंबा दिल्याचे प्रशंसोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानमध्ये भारतीय समुदायाला संबोधित करताना आज काढले. काळ्या पैशावर अंकुश लावण्यासाठी अधिक कठोर निर्णय घेण्याचं सुतोवाचही पंतप्रधानांनी यावेळी केलं. नोटांवरची बंदी हे सर्वात मोठं स्वच्छता अभियान असून कोणालाही त्रास देणं हा त्यामागचा हेतू नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या जपान दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी आज भारतीय समुदायाला संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. एक हजार आणि पाचशे रुपयांच्या नोटांवर बंदी आणल्यानंतरही जनतेनं दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी भारतीय नागरिकांचे आभार मानले. तसंच प्रामाणिक नागरिकांचं हित जपायला सरकार सर्व ती पावलं उचलेल असंही त्यांनी सांगितलं. बेहिशोबी पैसा जमा करणाऱ्यांवर सरकार कारवाई करणारच अशी स्पष्टोक्तीही त्यांनी यावेळी केली.
पांच सौ और हजार की नोट मैं सवा सौ करोड़ देशवासियों को नमन करता हूं, सलाम करता हूं। मैं देश के लोगों को सौ सौ सलाम करता हूं।
कोई चार घंटे लाइन में खड़ा रहा, कोई छह घंटे खड़ा रहा, लेकिन तकलीफ झेली, लेकिन देश के हित में इस निर्णय को वैसे ही स्वीकार और स्वागत किया है जैसे दो हज़ार ग्यारह में Japan के हर नागरिक ने करके दिखाया।
Unless surgery is done in your body, you are not healthy. You should be peaceful.
तीस डिसेंबरनंतर काळ्या पैशाविरोधात आणखीही कठोर निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं सुतोवाचही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं. देशाचा आर्थिक क्षेत्रात जलद गतीनं विकास होत आहे, असंही ते म्हणाले. जगातली सर्वात वेगानं जाणारी अर्थव्यवस्था भारताची आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
दो साल के भयंकर अकाल के बावजूद भी, स्कैर्सिटी के बावजूद भी, सारा विश्व एक आवाज से कह रहा है कि बड़ी इकोनॉमी में सबसे तेज गति से आगे बढ़ने वाली अगर कोई इकोनॉमी है तो उसका नाम हिंदुस्तान है. I am F हो, वर्ल्ड बैंक हो, सब लोग एक स्वर से कह रहे भाई, I am F ने तो कह दिया भारत एक चमकता सितारा है, ऐसा कहा है. विश्व भर के अर्थशास्त्री मानते हैं कि भारत बहुत तेजी से आगे बढ़ रहा है. F D I, foreign direct investment, मेरी एफ डी आई की अलग परिभाषा भी है. पहली परिभाषा है मेरी एफ डी आई की फर्स्ट डेवलप्ड इंडिया, और दूसरी है फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट. और इन दिनों भारत के इतिहास में सबसे ज्यादा एफ डी आई भारत को प्राप्त हो रहा है और एफ डी आई प्राप्त करने का ग्रोथ रेट भी है वो हिस्टोरिकली हाईएस्ट है.
जनधन योजनेमुळे सर्वसामान्य नागरिक बँकेशी जोडला गेला, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले.
अभियान चलाया कि सबसे पहले सबके बैंक के खाते खोल देंगे. अब पैसे तो थे नहीं, स्टेशनरी का भी खर्चा होता है, फॉर्म का भी तो खर्चा, आठ आना रुपया तो होता ही होता है. हमने सरकार को कहा नहीं, एक पैसा लेना नहीं, मुफ्त में खाते खोलो. तो कुछ दिन तो आप जानते हो मेरा क्या हुआ होगा.
लेकिन खैर, फिर सरकार में सब लोग मान गए और हमने गरीबों से कहा कि आपके पास एक नया पैसा नहीं होगा तो भी आपका बैंक का खाता खुलेगा। और देश में करीब करीब सभी गरीब परिवारों के बैंक के खाते खुल गए. इन गरीबों ने बैंक खातों में करीब करीब पैंतालीस हजार करोड़ रुपया जमा किया, पैंतालीस हजार करोड़ रुपए.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जपान दौरा आटोपून मायदेशी परतण्यासाठी रवाना झाले आहेत. दोन हजार आणि पाचशे रुपयांच्या नव्या नोटा एटीएममधून सुरळीतपणे मिळण्यासाठी आणखी दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी लागेल, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. या नोटा रद्द करण्याच्या निर्णयानंतर सरकार परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसं चलन आणि असंही त्यांनी आश्वस्त केलं. जनतेनं संयम बाळगावा आणि जास्तीत जास्त व्यवहार इलेक्ट्रॉनिक माध्यमातून करावा, असं आवाहनही त्यांनी केलं. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयावरची राजकीय पक्षांची टीका बेजबाबदार असल्याचंही जेटली यावेळी म्हणाले. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्दबातल करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर पैसे काढण्यासाठी तसंच जुन्या नोटा बदलून घेण्यासाठी बँका आणि एटीएम समोर आजही गर्दी आणि लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही ठिकाणी एटीएममधले पैसे संपल्याच्या तर काही ठिकाणी एटीएम बंद असल्याचंही वृत्त आहे. जालना शहरात बरेचसे एटीएम केंद्र बंद असल्यामुळे बँकांमध्ये नागरिकांनी गर्दी केली होती. नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्वच बँका आणि एटीएम समोर सकाळपासून नागरिकांनी रांगा लावल्या. तसंच सरकारनं बिल भरणा करण्यासाठीही जुन्या नोटांच्या वापरामध्ये मुदतवाढ दिल्यामुळे वीज वितरण कंपनी, टेलिफोन कार्यालयं या ठिकाणी बिल भरण्यासाठीही नागरिकांची गर्दी उसळलेली दिसून येत होती. जळगाव, बुलडाणा, अमरावती या जिल्ह्यातही एटीएम केंद्राबाहेर नागरिकांनी रांगा लावायला सुरुवात केली. सिंधुदुर्ग इथे एटीएमची सेवा विस्कळीत झाल्यामुळे याचा परिणाम पर्यटनावर झाल्याचं दिसून आलं. परभणीत आज सकाळपासून काही बँकांची एटीएम केंद्र सुरू झाली, मात्र एटीएममधले पैसे संपल्यानं लवकर ती सुद्धा बंद करण्यात आली. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यात शहरी भागात सर्वच ठिकाणी एटीएमवर नागरिकांनी गर्दी केली. पुण्यात बँकांमध्ये आणि एटीएम केंद्राबाहेर नागरिकांची सकाळपासूनच गर्दी उसळली. नोटा बदलण्यासाठी थोडी अडचण होत असली तरी नागरिकांनी केंद्र सरकारच्या जुन्या नोटांसंदर्भातल्या निर्णयाचं स्वागतच केलं आहे.
विचारसरणीच्या दृष्टीने हे पहिलं पाऊल आहे असं मला वाटतं. या देशातले लोक खूप हुशार आहेत. त्यांनी इतक्या भयानक भयानक परिस्थितींचा याआधी सामना केलेला आहे आणि आत्ता जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती सगळ्यात तुमच्या आमच्यासाठी आहे. तुमचं आमचं भविष्य, तुमच्या आमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित व्हावं म्हणून आहे.
निर्णय त्यांचा चांगला आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण अरे पण तुमच्याकडे पैसाच नाही आलाय तर तुम्ही लोक व्हायलाच पाहिजे ना. काहीतरी रूल्स काढले तुम्ही तर त्याच्यासाठी फॉलो तरी करा तुम्ही, की बाबा जेणेकरून आम्हाला पण तोंड देता येईल ना. तुम्हीच आम्हाला काय रिस्पॉन्स नाही देता, पब्लिक कसं तुम्हाला रिस्पॉन्स देणार?
दहा वर्षांनी प्रत्येक करन्सी चेंज झाली पाहिजे, याच्याबद्दल वादच नाही. परंतु मी माझं नाव आहे सुबोध रानवडे, मी अलिबागवरून आलोय आणि इकडे मी पर्यटक म्हणून फिरायला आलेलो आहे. परंतु आज माझ्याकडे पाचशे आणि हजारच्या नोटाच पण इकडे त्या चालत नाही आहेत आणि एटीएम मध्ये रांगा लावून सुद्धा नंबर आल्यानंतर एटीएमचे पैसे संपतात आणि बँका इकडे मला सुविधा नाही, कारण माझ्या बँका ज्या आहेत त्या अलिबागच्या, त्याच्यामुळे मला इकडनं करन्सी चेंज करता येत नाही.
पहिलं सांगितलं दहा वाजता येणार, दहा वाजता येणार, परत आलो बोलतो फॉर्मच ना, पैसेच नाही. सकाळी आठ वाजता आलेला, लाईन मध्ये होतो, दहावा नंबर लाईन होता इकडे, बोललो फॉर्म दहा वाजता भेटणार, दहा वाजता पर्यंत लाईन आहे. त्याच्यानंतर इकडे उभा होता, आता इकडे सांगतात की फॉर्म न संपले, टोकन नाहीच भेटणार, पैसे संपले म्हणून ते बंद करून दिलं. काल पण आलं असं झालं, आज पण असं झालं.
दरम्यान राज्य सरकारनं पाचशे आणि हजाराच्या बाद झालेल्या नोटा कर भरण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी स्वीकाराव्यात असा आदेश जारी केल्यापासून ठाणे आणि पालघर जिल्ह्यात असणाऱ्या सात महापालिकांमध्ये आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर कर वसुली झाली आहे. सुट्टी असूनही कार्यालयं सुरू असल्यानं लोकांनी कर भरायला रांगा लावल्याचं चित्र आहे. येत्या चौदा नोव्हेंबरला सार्वजनिक सुट्टी असली तरी राज्यातील सर्व वीज भरणा केंद्र सुरू ठेवण्याचे निर्देश महावितरणनं दिले आहेत. देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरच्या टोल नाक्यांवर जुन्या नोटांमुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व राष्ट्रीय महामार्गावर येत्या चौदा तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोल माफी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं जाहीर केला आहे. त्याचपाठोपाठ राज्य सरकारनंही राज्य महामार्गावर चौदा तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोल माफी केली असल्याची घोषणा केली आहे. तर पाणी, वीज, गॅस बिल, विविध करांचा भरणा करण्यासाठीही आता जुन्या पाचशे आणि हजारच्या नोटा वापरण्याची मुदत चौदा तारखेपर्यंत वाढवण्यात आली आहे. पाचशे आणि हजाराच्या जुन्या नोटा बदलण्यावरून देशभरात निर्माण झालेला गोंधळ लक्षात घेता केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं हे निर्णय घेतले आहेत. दहशतवाद या जगासमोरील सर्वात मोठ्या आव्हानाचा सामना करण्यासाठी सर्व देशांनी एकत्रित येण्याची गरज असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्ट केलंय. ते आज लखनौ इथे एका कार्यक्रमात बोलत होते. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय दहशतवादाला आळा घालण्यात महत्त्वपूर्ण ठरेल असंही ते म्हणाले. दहशतवादाच्या पार्श्वभूमीवर या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाकडे पाहण्याची गरज असल्याचं राजनाथ सिंग यांनी यावेळी सांगितलं. मिठाच्या कमतरतेसंदर्भातल्या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये, देशात मिठाची किंवा अन्नधान्याची कमतरता नाही असं केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी स्पष्ट केलंय.
मुंबई, दिल्ली आणि उत्तर प्रदेशात काल संध्याकाळनंतर मिठाची कमतरता असल्याची अफवा पसरली होती. त्यासंदर्भात त्यांनी हे आवाहन केलंय. राजकीय स्वार्थासाठी अशा अफवा पसरण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. अफवा पसरणाऱ्यांवर राज्य सरकारनं कारवाई करावी अशी सूचनाही त्यांनी केली. देशात मिठाची कमतरता नसल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री निर्मला सीतारमण यांनीही स्पष्ट केलंय. याबाबत अफवा पसरवण्यात येत असल्याचं त्यांनी ट्विटर संदेशात म्हटलंय. मीठ आयुक्त आणि संयुक्त सचिव राघवेंद्र परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत असंही त्यांनी सांगितलं. यवतमाळ स्थानिक स्वराज्य संस्थेतून निवडून द्यायच्या विधान परिषदेच्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपा शिवसेना युतीला पाठिंबा व्यक्त केलाय. भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार तानाजी सावंत यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठिंबा दिल्यामुळे त्यांचं पारडं जड दिसतंय. अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणाऱ्या संदीप बाजोरिया यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. तानाजी सावंत आणि काँग्रेसचे शंकर बडे यांच्यात थेट दुरंगी लढत आता होणार आहे. गुजरातप्रमाणेच महाराष्ट्रातल्या मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद अशा विमानतळांजवळ पाच एकर जमिनीवर शेतकऱ्यांसाठी निर्यात सुविधा प्रकल्प सुरू करावा अशी सूचना केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली. ते आज नागपुरात ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनातल्या कार्यशाळेत बोलत होते. एनडीबीटीच्या माध्यमातून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून शाश्वत सिंचनाला गती दिल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. नितीन गडकरी यांनी सुरू केलेल्या बायोटेक्नॉलॉजी आणि मिथेनॉल निर्मिती तंत्रज्ञानाचा प्रयोग गुजरातमध्येही राबवणार असल्याचं गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय लघु आणि मध्यम उद्योग राज्यमंत्री गिरिराज सिंग यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दूरसंचार विभागात कामाची चांगली संधी आहे, जनतेला सुविधा मिळाव्यात यासाठी कर्मचाऱ्यांनी झटून काम करावं असं आवाहन दूरसंचार विभाग सोलापूरचे महाव्यवस्थापक एस एस झा यांनी केलंय. भारत संचार निगम लिमिटेडच्या नॅशनल फेडरेशन ऑफ टेलिकॉम एम्प्लॉईजच्या सोलापूर शाखेच्या जिल्हा अधिवेशनाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. दूरसंचार विभागातली कंत्राटी पद्धत, मनुष्यबळाची कमतरता, घटते ग्राहक, कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता अशा विविध मुद्द्यांचा उहापोह या अधिवेशनात अपेक्षित आहे. खासगी क्षेत्रामुळे दूरसंचार विभागात मोठी स्पर्धा निर्माण झाली असून कर्मचाऱ्यांनी हक्काबरोबरच कर्तव्याचीही जाण ठेवावी असा सूर अधिवेशनात व्यक्त होत आहे. भारताला अनेक सत्पुरुषांची आदर्श परंपरा आहे. अशा महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक जण स्वतः त्यांचे विचार समाजात मांडण्याचा प्रयत्न करतात आणि आदर्श जीवन जगतात. अशाच व्यक्तींपैकी एक म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातले सेवानिवृत्त मुख्याध्यापक दत्तात्रय नंदापुरे. त्यांनी विचार प्रत्यक्ष आचरणात आणले.
यवतमाळ जिल्ह्यातल्या लोणी इथले रहिवासी दत्तात्रय नंदापुरे. एक्याऐंशी वर्षांचे नंदापुरे गुरुजी सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत. एका शेतकरी परिवारात जन्मलेल्या नंदापुरे यांनी आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीत सहभाग घेतला आणि जमिनीही दान केल्या. आचार्य विनोबा भावे आणि महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रभाव नंदापुरे गुरुजींवर पडला असून त्यांनी त्यांचे विचार प्रत्यक्षात आणले आहेत. आजही ते स्वतः चरख्यावर बसून सूत काततात आणि त्या सुतांनी तयार झालेले खादीचे कपडे परिधान करतात. नंदापुरे गुरुजींसह त्यांचे कुटुंबीयही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून वाटचाल करत आहेत. नंदापुरे गुरुजींचं घरही पर्यावरणपूरक असून बांबूचा वापर करून छत तयार केलं आहे. परिणामी त्यांचं घर उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार राहतं. याशिवाय रेनवॉटर हार्वेस्टिंगचा प्रयोगही त्यांनी केला आहे. छतावरून पडणारं पाणी पूर्णतः घरातल्या विहिरीत तसंच अंगणात मुरण्यासाठी खड्डा खोदून त्यावर रेती टाकली आहे. घरी दररोज न चुकता संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना केली जाते. यात गावातली मुलं मुलीही सहभागी होतात. नंदापुरे गुरुजींनी आतापर्यंत चौदा पुस्तकं लिहिली असून त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. संस्कृत भाषेतल्या त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना राज्य शासनाचा महाकवी कालिदास संस्कृत पुरस्कारही जाहीर झाला आहे.
गट शिक्षणाधिकारी या पदाची मला ऑफर आली, पण ती सुद्धा मी नाकारली. ती नाकारण्याचं कारण, गट शिक्षणाधिकारी झाल्यानंतर अध्यापन आणि विद्यार्थ्यांशी संपर्क राहत नाही आणि मला तो नको होता. मला माझं एक मर्यादित क्षेत्र शाळा, शाळेचे विद्यार्थी, शाळेचं अध्यापन कार्य या आवडीपोटी मी ते पद नाकारलं.
नंदापुरे गुरुजींचा आदर्श प्रत्येकानं आत्मसात करावा असाच आहे.
आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
हेमंत ऋतूला सुरुवात झाली की विविध परदेशी पक्षी पाहुण्यांचं राज्यात आगमन व्हायला सुरुवात होते. नाशिकमध्येही अशाच परदेशी पाहुण्यांनी नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य फुलून गेलंय.
नाशिकपासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या नांदूर मधमेश्वर या धरणाच्या मागच्या बाजूला साधारणतः दहा हजार हेक्टर अशा विस्तीर्ण जागेवर पक्षी अभयारण्य पाहायला मिळतंय. या अभयारण्यात विविध जातीच्या पक्ष्यांचं वास्तव्य आहे. या मोसमात स्थलांतरित पक्ष्यांचंही इथं आगमन व्हायला सुरुवात झाली आहे. पाणथळ जागेत मध्यभागी असलेल्या अनेक बेटांवर हे पक्षी पाहायला मिळत आहेत.
साधारणतः मार्च ते एप्रिलमध्ये हे पक्षी पुन्हा मायदेशी परततात.
या ठिकाणी बा जवळजवळ आपल्याकडे आज सात ते आठ देशातून परदेशी पक्षी स्थलांतर करून येतात. त्याच्यामध्ये फ्लेमिंगोज, मार्श हॅरियर, त्याच्यानंतर प glossy ibis, black ibis, Siberian cranes अशा प्रकारचे बऱ्याचशा जातीचे पक्षी स्थलांतर करून या ठिकाणी येतात. या ठिकाणी पर्पल मूर हेन ही नेहमी दिसणारी एक पान कोंबडी आहे, ती पण या ठिकाणी सा चांगल्या प्रकारे दिसती.
इथल्या पक्ष्यांच्या अवलोकनासाठी शासनानं ठिकठिकाणी मनोरेही बांधले आहेत. त्याचबरोबर अभयारण्याला भेट द्यायला येणाऱ्या पर्यटकांसाठी इथं दुर्बिणीची सोय केली आहे. यावर्षी चांगला पाऊस झाल्यानं इथलं धरणही पूर्ण भरलंय. त्यामुळे विविध पक्ष्यांबरोबरच धरणाच्या बॅकवॉटर साईडला असलेल्या विविध पाणवनस्पती तसंच विविध रंगांचे कमळ पर्यटकांचं आकर्षण बनलं आहे. विविधतेनं नटलेल्या या नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्याला एकदा तरी भेट द्यायलाच पाहिजे.
रायगड जिल्हा हागणदारी मुक्त करण्यासाठी जिल्हा परिषदेचे प्रयत्न सुरू असताना या कामात आता जिल्ह्यातल्या रिक्षा चालकांनीही पुढाकार घेतलाय. रिक्षांच्या माध्यमातून होणाऱ्या जनजागृतीमुळे हा उपक्रम वैशिष्ट्यपूर्ण ठरला आहे.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत रायगड जिल्हा हागणदारी मुक्त करण्याचं काम बहात्तर टक्के झालं असून या कामात जिल्ह्यातले सात ते आठ हजार रिक्षा चालक मालक सहभागी झाले आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश नार्वेकर यांच्या प्रयत्नातून हे काम होते. हे रिक्षा चालक मालक आपल्या गाड्यांवर स्टिकर्स लावून प्रवाशांपर्यंत या मोहिमेचं पत्रक पोहोचवण्याचं काम करत आहेत. अशा पद्धतीनं सुरू असलेला हा उपक्रम महाराष्ट्रातला एकमेव उपक्रम ठरला आहे. रायगड जिल्हा परिषदेमार्फत सुरू असलेलं हे काम आता केवळ शासनाचं न राहता सर्वसामान्य जनतेचंही यात सहकार्य मिळत आहे.
आम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचलो, आमची माहितीपत्रकं त्यांना दिली, त्यांच्याशी चर्चा केली आणि या सर्व गोष्टींमुळे ही जी मोहीम आहे ही हागणदारी मुक्त करण्याची रायगड जिल्हा ही केवळ एक शासकीय मोहीम न राहता याच्यामध्ये लोकांचा सहभाग आणि लोकांनी स्वयंस्फूर्तीने त्यामध्ये येणं आवश्यक आहे आणि तो प्रतिसाद आम्हाला अतिशय उत्तम मिळत आहे.
एक राष्ट्रीय कार्य म्हणून या कामात रिक्षा चालकांनी घेतलेला हा पुढाकार नक्कीच कौतुकास्पद म्हणावा लागेल.
आज राष्ट्रीय पत्रकार दिन आहे. समाजात जागृती निर्माण करणाऱ्या आणि समाजातील वाईट रूढी आणि परंपरा नष्ट करण्यासाठी सडेतोड लेखणीचा प्रहार करणाऱ्या आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांच्या कार्याचा सन्मान करण्याचा हा आजचा दिवस आहे. या निमित्तानं ऐकूया पत्रकारांचे विचार.
पत्रकारांनी आतापर्यंत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारिता जपली, तो वसा असाच कायम पुढे चालू राहावा असं वाटत असेल तर नव्या पिढीवर मोठी जबाबदारी आहे. जी पिढी पत्रकारितेत आलेली, नव्याने आलेली आहे, त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी आहे. मिशन म्हणून पत्रकारिता कायम चालत आली, त्याचं रूपांतर कमिशनमध्ये होऊ नये ही जबाबदारी आता नव्या पिढीची आहे, पत्रकारांची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं नव्या पिढीला मी सल्ला देऊ इच्छितो की पत्रकारितेमध्ये रुजायचं असेल, वाढायचं असेल तर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे वाचन आहे. वाचनाशिवाय पत्रकारिता करणं म्हणजे त्याला काही अर्थच राहणार नाही. वाचन हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
साधारणपणे गेल्या तीस चाळीस वर्षांच्या तुलनेमध्ये आता महिलांची संख्या पत्रकारितेत मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. एका परीने त्याचं स्वागत करूया आपण, कारण संख्या वाढणं हा एक चांगला असा एक संकेत आहे असं मी समजते. मात्र त्याचबरोबर एक मोठी जबाबदारी महिला पत्रकारांवरती आहे, ती अशी की आत्ता आपल्याला केवळ संख्या वाढवून त्याचं समाधान मानून चालणार नाही, तर निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये महिला कशा येतील. कारण मीडिया किंवा कुठचंही क्षेत्र हे महिला जर जर त्यावेळेला त्या क्षेत्रामध्ये एका विशिष्ट पद्धतीच्या पदावरती असतील तर त्यांच्या विचारसरणीचा, त्यांच्या कामाच्या पद्धतीचा एक मोठा प्रभाव त्या क्षेत्रावरती पडलेला दिसून येतो.
आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. राजकोट इथे भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज चौथ्या दिवसअखेर इंग्लंडनं भारतावर एकशे त्रेसष्ट धावांची आघाडी घेतली आहे. आज दिवसअखेर इंग्लंडच्या दुसऱ्या डावात बिनबाद एकशे चौदा धावा झाल्या आहेत. त्यापूर्वी भारतानं पहिल्या डावात चारशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या. विराट कोहली चाळीस धावा काढून बाद झाला, तर अजिंक्य रहाणेही तेरा धावांवर बाद झाल्यानं क्रिकेट रसिकांची निराशा झाली. मात्र आर अश्विननं सत्तर धावा काढून भारताचा डाव सावरला. त्याला वृद्धिमान सहानं पस्तीस धावा काढून साथ दिली. इंग्लंडच्या रशीदनं चार, अन्सारी आणि अलीनं प्रत्येकी दोन, ब्रॉडनं आणि स्ट्रोक्सनं प्रत्येकी एक एक गडी बाद केला. आणि आता हवामान. राज्यात काल अहमदनगर इथे आठ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान सतरा, नागपूर एकतीस आणि बारा, पुणे तीस आणि दहा, औरंगाबाद तीस आणि तेरा, नाशिक एकतीस आणि दहा, कोल्हापूर तीस आणि पंधरा, रत्नागिरी पस्तीस आणि सतरा, सोलापूर बत्तीस आणि तेरा आणि अमरावती एकोणतीस आणि बारा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नोटा रद्द करणं हे सर्वात मोठं स्वच्छता अभियान, जपानमधल्या कोबे इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्पष्टोक्ती. तीस डिसेंबरनंतर काळ्या पैशाबाबत अधिक कठोर निर्णय घेण्याची शक्यता पंतप्रधानांकडून व्यक्त.
देशातून भ्रष्टाचार उखडून काढण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची नरेंद्र मोदी यांची ग्वाही. प्रामाणिक नागरिकांचं हित जपणार, मात्र कर चुकवेगिरी करणाऱ्यांची गय करणार नाही, पंतप्रधान. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसं चलन उपलब्ध, परिस्थितीवर सरकारचं लक्ष, नागरिकांनी इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा जास्त वापर करावा, अरुण जेटली. राज्यातल्या बँका आणि एटीएम समोर आजही गर्दी, लोकांच्या लांबच लांब रांगा. दहशतवादाविरुद्ध सर्व देशांनी एकत्र येऊन लढा द्यावा, राजनाथ सिंग. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत चौथ्या दिवसअखेर भारताविरुद्ध इंग्लंडची एकशे त्रेसष्ट धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधानांनी घेतला घेतलेला नोटा रद्द करण्याचा निर्णय हा भारताच्या अर्थव्यवस्थेवर दूरगामी परिणाम करणारा ठरणार आहे. देशातल्या काळ्या पैशाला आळा घालण्याचा संकल्प पंतप्रधानांनी सोडल्यानंतर वेगवेगळ्या टप्प्यांवर याच दृष्टीनं केंद्र सरकारनं पावलं टाकल्याचं दिसून येत आहे. नोटांसंदर्भातला निर्णय हे याच संदर्भातलं एक महत्त्वपूर्ण पाऊल. या संदर्भात अधिक विस्तारानं चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ अजित रानडे यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलंय. तेव्हा पुन्हा भेटूया साडेनऊच्या बातमीपत्रात. नमस्कार.